New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी, मतदान जागृती व्हावी यासाठी प्रशासन विविध उपक्रम राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून निवडणूक निर्णय अधिकारी मोसमी चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात महिलांसाठी निवडणूक विषयक रांगोळी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. प्रत्येकाने आपल्या कल्पना शक्तीनुसार आकर्षक आणि प्रबोधनात्मक रांगोळी साकारत मतदान जागृतीचा संदेश दिला. यामध्ये तुमचे मत तुमचा अधिकार, आपल्या मतदानाचे दान लोकशाहीची शान, सर्वजण करा आवश्यक मतदान, माझा अधिकार माझी ताकद माझं भविष्य, मी देश सांभाळतो तुम्ही मतदान करून देश सांभाळा, एक मत देशासाठी, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, आमिषाला बळी पडू नका, मतदानाचा अधिकार वापरा यांसह अनेक प्रबोधनात्मक संदेशांचा समावेश होता. यावेळी मतदारसंघासाठी नियुक्त पोलीस ऑब्झर्वर अर्णब घोष यांनी निवडणूक निर्णय अधिकारी मोसमी चौगुले यांच्या समवेत भेट देऊन रांगोळी कलाकृतीची पाहणी करत सहभागी महिलांचं कौतुक केलं. या रांगोळी स्पर्धेचं नियोजन नोडल अधिकारी आरती खोत यांनी केलं होतं.